नमस्कार, मी हर्षवर्धन, FruitX डाळिंब मार्केट सोलापूरवरून बोलतोय. तर आज आपल्याकडे श्रीगोंद्यावरून शेतकरी आले होते, तर आपण आज त्यांचा अनुभव जाणून घेऊ. त्यांचा आपल्या FruitX मार्केटमध्ये त्यांना आपण जवळजवळ त्यांचा आज तिसरा चक्कर आहे, तर त्यांचा आज एक अनुभव ऐकू आपण. तर साहेब, आपला एक परिचय करून द्या आणि मार्केट तुम्ही कुठून आलाय हं? आणि आपलं गाव.
नमस्कार, मी सुहास अर्जुन आल्हाट, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर इथून आम्ही आलेलो आहोत. आमची तिसरी वेळ आहे इथे. तर FruitX बद्दल म्हणजे यांचे ग्रेडिंग वगैरे जे आहे ते खूप व्यवस्थित आहे. मालाचे जे बाजारभाव मिळते, आम्हाला तिसरी वेळ आहे ते आम्ही एकदम व्यवस्थित आम्हाला मार्केट रेट भेटलेला आहे. इतर मार्केटच्या अपेक्षेत तुलनेत आम्हाला खूप इथे आम्ही सुखी आहे, समृद्ध झालो. आणि जे यांचं ग्रेडिंग वगैरे जे आहे ते जे क्वालिटीनुसार व्यवस्थित अ, इथे करण्यात येते. आणि पेमेंटच्या बद्दल आहे तर त्यांचं तात्काळ पेमेंट होतं, एकदम क्विकली एक पाच मिनिटाच्या आतमध्ये पेमेंट ट्रान्सफर होतं. बाकी सगळ्यांच्या गोष्टी व्यवस्थित.